सोयाबीन हे महाराष्ट्रातील एक प्रमुख पीक आहे. राज्यात सन 2024 ते 2025 मधील खरीप हंगामातील सोयाबीनची मोठ्या प्रमाणात पेरणी झाली. याबाबत महाराष्ट्र राज्यातील जास्तीत जास्त शेतकरी बांधवांनी सदरील योजनेचा लाभ घ्यावा. सोयाबीन हे महाराष्ट्रातील एक प्रमुख पीक आहे. मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र तसेच उत्तर महाराष्ट्रात शेतकरी प्रामुख्याने हे पीक घेतात. ग्रामीण महाराष्ट्राची बऱ्यापैकी अर्थव्यवस्था ही ऊसाप्रमाणेच सोयाबीनवर देखील अवलंबून आहे. गेल्या वर्षी आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये सोयाबीनचे भाव कोसळल्याने महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं. नुकसानग्रस्त सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना भावांतर योजना लागू करण्यात आली. या अंतर्गत हेक्टरी 5,000 रुपयांचं अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येत आहे. नुकतेच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते हे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करायला सुरुवात झाली. यावर्षी सरकारने सोयाबीनसाठी चांगला दर दिला असून सोयाबीन खरेदी केंद्र देखील सुरू केली आहेत. राज्यात सन 2024 ते 2025 मधील खरीप हंगामातील सोयाबीनची मोठ्या प्रमाणात पेरणी झाली. केंद्र शासनाने सन 2024 ते 25 साठी सोयाबीन करिता प्रति क्विंटल 4,892 रुपये इतका हमीभाव घोषित केला आहे. सदर दर मागील सन 2023 ते 2024 या वर्षांच्या हमीभावापेक्षा रुपये 2,092 प्रति क्विंटल इतका जास्त आहे. सोयाबीन खरेदीसाठी केंद्रही सुरू करण्यात आलं असून त्याची संख्या आणखी वाढणार असल्याचं राज्य सरकारच्या वतीने सांगण्यात आलंय. महाराष्ट्र राज्यातील खरीप हंगामातील सोयाबीन पिकाची केंद्र शासनाने जाहीर केलेल्या किमान आधारभूत किंमत योजनेअंतर्गत महाराष्ट्र राज्यात खरेदी सुरू करण्यासाठी केंद्र शासनातील नाफेड व NCCF तसेच राज्यातील सर्व प्रमुख नोडल एजन्सीची राज्यस्तरीय आढावा बैठक पार पडली. सदर बैठकीमधील चर्चेनुसार हंगाम 2024 ते 25 मध्ये राज्यामध्ये केंद्र शासनाने निश्चित केलेल्या आधारभूत दरानुसार नाफेड व NCCF मार्फत महाराष्ट्र राज्य सहकारी पणन महासंघ, मुंबई व विदर्भ पणन महासंघ, नागपूर यांच्या वतीने राज्यात सोयाबीन खरेदी करता शेतकरी नोंदणी दिनांक 1 ऑक्टोबर पासून सुरू करण्यात आली आहे. केंद्र शासनाने नियुक्त केलेल्या नाफेड व NCCF या दोन्ही नोडल एजन्सी सोबत संयुक्तपणे चर्चा करून सोयाबीन खरेदी करता राज्यात जिल्ह्यांची विभागणी करून नाफेड व NCCF कार्यालयाने 26 जिल्ह्यातील एकूण 256 खरेदी केंद्रांना सोयाबीन खरेदीची मंजुरी देण्यात आली असून त्यापैकी 242 खरेदी केंद्र कार्यान्वित झालेली आहेत. कार्यान्वित झालेल्या खरेदी केंद्रांमार्फत निश्चित केलेल्या कालावधीत किमान आधारभूत किमतीवर सोयाबीन खरेदी लवकरच सुरू करण्यात येणार आहे. तरी सर्व शेतकरी बांधवांनी केंद्र शासनाने निश्चित केलेल्या आधारभूत दरानुसार सोयाबीन खरेदी योजनेचा लाभ घ्यावा. सदरील योजना ही शेतकऱ्यांच्या शेतमालाला योग्य भाव मिळावा याकरता राबवण्यात येत आहे. त्यामुळे सर्व शेतकरी बांधवांनी सोयाबीन विक्रीकरिता आपल्या नाफेड NCCF च्या नजीकच्या खरेदी केंद्रावर जाऊन सातबारा उतारा, आधार कार्ड व बँकेचं पासबुक घेऊन प्रथम आपल्या पिकाची नोंदणी करून घ्यावी व विक्री व्यवस्थापनाचे चांगल्या प्रकारे नियोजन व्हावे या दृष्टीने आपणास SMS प्राप्त झाल्यानंतर सोयाबीन विक्रीसाठी खरेदी केंद्रावर घेऊन यावा असे सूचित केलेले आहे. तसेच आजपर्यंत सुमारे 5,000 शेतकरी बांधवांनी सोयाबीन खरेदीसाठी नोंदणी केलेली असून याबाबत महाराष्ट्र राज्यातील जास्तीत जास्त शेतकरी बांधवांनी सदरील योजनेचा लाभ घ्यावा असं आवाहन राज्य शासनाच्या वतीने करण्यात आलंय.